अतिक्रमण ते माझंच काम होतं. मी आता ह्या रस्त्याला स्टे दे, त्या रस्त्याला कागद गोळा कर, त्या रस्त्याला हे कर. आता म्हणजे हेतू पुरस्कार हे सगळं लांबच राहायचं.
प्रगती योगेश गिरमकर, सरपंच अजनी. ग्रामस्थांनी आज स्मशानभूमी रोड तसेच स्मशानभूमीसाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणात काही मार्ग काढण्यासाठी Shrigonda चे नायब तहसीलदार नेवसे साहेब तसेच सार्वजनिक बांधकामचे हाके साहेब व भूमी अभिलेखचे शेंडगे साहेब हे या ठिकाणी चर्चेसाठी आले असता त्यांच्याकडून ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारचे ठोस आश्वासन न मिळाल्याने हे उपोषण न सोडता तसेच पूर्ण चालू ठेवण्यात येणार आहे. उद्या सकाळी कुठल्याही अधिकाऱ्यांनी याबाबत कुठलीही दखल घेतली नाही आणि यातून काही जीवित व वित्तीय हानी घडली तर सर्वस्वी जबाबदारी शासनाची असेल, तर हे उपोषण आणखी तीव्र करण्यात येणार आहे. तरी गावामध्ये जे ग्रामस्थ उपोषणस्थळी आले नव्हते त्यांनी संध्याकाळी पूर्ण ग्रामस्थांनी या ठिकाणी उपोषणास हजर राहायचे अशी ग्रामस्थांना विनंती करते. तसेच तालुक्यात सर्व पदाधिकारी यांनी या उपोषणास भेट द्यावी व ही गोष्ट लक्षात घेऊन त्यांनी तातडीने याची अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. तसेच ग्रामस्थांना या अजनुज गावामध्ये बिबट्याची मोठी दहशत असल्यामुळे या ग्रामस्थांना जीविताची धोका आहे, त्यामुळे याची दखल शासनाने घ्यावी. या जर काही जीवितहानी झाली त्यासाठी शासन जबाबदार राहील. धन्यवाद.